हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का चहा, नाश्ता, जेवण? काय की बारा वाजलेत आता. <laughs> काय विचारू समजत नव्हतं म्हणून सगळंच विचारलं तुम्हाला. एकच मिनिट, कॅमेरा ऑन करते. तुम्ही माझी एक I D block केली आहे. काढली की आता कुठनं या बघू, सगळ्या काढून आलो. लोक पण होते ब्लॉक, सगळंच काढून आलो. ती पण तुमची आयडी मला ब्लॉक नाही दिसली, दुसरंच कोणतरी होते फेक आयडी वाली. बघून आले मी, मला येतं चेक करायला. तुम्ही नव्हताच ब्लॉक. मला तसलं काय नाही कळत, पण मी बघितलं नाही दिसली मला ब्लॉक तुमची. दुसरी एक दोन तीन आयडिया होत्या हिंदी लोकांच्या, त्या ब्लॉक होत्या, बाकी नव्हतं कोण ब्लॉक. हम्म वीस आयडी आहेत, बघू आणा. नाही नव्हतं ना, मग खोटं सांगते का मी तुम्हाला? ब्लॉक नाहीये ना, मी बघितलं. अं, म्हणजे मला जास्त काही एवढं कळत नाही कोणी करतं कोणी नाही, पण मला ही काढता आलं तर मी काढूनच घेतलं मग म्हणलं आता. पण तुमचं नाही दिसलं मला नाव त्याच्यामध्ये की तुम्ही ब्लॉक आहे म्हणून.
हाय. हॅलो सबको, स्वागत है सबका लाईव्ह में. कैसे हैं, कसे आहात सगळे? गौरी, रुमाल कुठे आहे ग? एक मिनिट, थोडं फोन गरम व्हायला लागलं.